आज शुक्रवार 30 ऑगस्ट 2024, संत युफ्रेसिया यांची स्मृती. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना हा दाखला सांगितला. स्वर्गाचे राज्य 10 कुमारीसारखे होईल. त्या आपले दिवे घेऊन वराला सामोरे जाण्यास निघाल्या. त्यात 5 मूर्ख होत्या आणि 5 शहाण्या होत्या. कारण मूर्ख कुमारीने आपले दिवे घेतले, पण आपणाबरोबर तेल घेतले नाही. शहाण्यांनी आपले दिवे घेतले आणि भांड्यात तेलही घेतले. मग वराला विलंब लागला आणि सर्वांस डुलक्या आल्या आणि झोप लागली. तेव्हा मध्यरात्री अशी हाक आली की, पहा, वर आला आहे आणि त्याला सामोरे चला. मग त्या सर्व कुमारी उठून आपापले दिवे नीट करू लागल्या. तेव्हा मूर्खांनी शहाण्यास म्हटले, तुम्ही आम्हास तुमच्या तेलातून काही द्या, कारण आमचे दिवे जाऊ लागले आहेत. पण शहाण्यांनी उत्तर दिले की, कदाचित आम्हाला आणि तुम्हाला पुरणार नाही. तुम्ही विकणाऱ्यांकडे जाऊन स्वतःकरिता विकत घ्यावे हे बरे. त्या विकत घ्यावयास गेल्या असता वर आला. तेव्हा ज्यांची तयारी झाली होती त्या त्यांच्याबरोबर आत लग्नास गेल्या आणि दरवाजा बंद झाला. नंतर त्या दुसऱ्याही कुमारी येऊन म्हणाल्या, प्रभूजी, प्रभूजी, आम्हासाठी दार उघडा. त्यांनी उत्तर दिले, मी तुम्हास खचित सांगतो, मी तुम्हास ओळखत नाही, म्हणून तुम्ही जागृत राहा, कारण तुम्हास तो दिवस किंवा ती घटका ठाऊक नाही. चिंतन. माणसांची दूरदृष्टी त्याला जीवनात सुरक्षित आणि सुखी करण्यामध्ये मोलाची भूमिका बजावते. आजच्या शुभवर्तमानामध्ये येशू 10 कुमारिकांचा दाखला देतो. त्यातील 5 शहाण्या आणि 5 मूर्ख होत्या. शहाण्यांनी केवळ दिवेच नव्हे तर भांड्यात तेलही घेतले. मूर्खांनी केवळ दिवेच घेतले, सोबत तेल घेतले नाही. इथे आपल्यावर अकस्मात कोणाचा प्रसंग येणार नाही असे गृहीत धरले गेलेले आहे. माणसाकडे वेळ असतो, पैसा असतो, शक्ती असते, बुद्धी असते, पद असते, प्रतिष्ठा असते आणि शरीर तंदुरुस्त असते. तोपर्यंत माणसाने वर्तमानाचा आस्वाद घेतानाच पुढील जीवनासाठी तरतूद आणि तजवीज करायची असते. कालांतराने अकस्मात एखादे वादळ येते की त्याला शारीरिक आजार, मानसिक तणाव, आर्थिक नुकसान, सामाजिक अधोगती आणि नैतिक अधपतन अशा गोष्टी अक्षरशः भांडवून सोडतात.
अशावेळी जर त्याने पुरेशी आध्यात्मिक साधना केलेली नसेल तर त्याच्यासाठी खऱ्या आनंदाचा दरवाजा बंद होतो. अल्पसंतुष्ट वृत्ती आणि तात्पुरती कामचलाऊ उपयोजना यांची सवय लागली की माणूस बेफिकर बनतो आणि आजच्या शुभवर्तमानात मूर्ख कुमारिकांसारखी त्यांची गत होते. दाखल्यातील शहाण्या आणि मूर्ख कुमारिकापैकी मी सहसा कोणासारखे वागत असतो?